कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस उद्घाटन समारंभ. कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून चौतीसावा रस्ता सुरक्षा अभियान दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस ते दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस या कालावधीत राबवण्यात येणार आहे. सदर कालावधीत कोल्हापूर शहरातील व ग्रामीण भागातील शाळांचे व आर एस पीचे विद्यार्थी, शिक्षक वृंद, आर टी ओ विभाग, शिक्षण विभाग, महापालिका विभाग व वाहतूक शाखा कोल्हापूर यांच्याकरवी विविध कार्यक्रमांचे आयोजन करून वाहतूक नियमाबाबत स्लोगनचे बोर्ड, रॅलीद्वारे नागरिक व वाहनधारकांचे प्रबोधन करण्यात येणार आहे. तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाईही करण्यात येणार आहे. आज रोजी माननीय पोलीस अधीक्षक सौ श्री महेंद्र पंडित तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सौ शहर विभाग श्री अजित टिके साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच आर एस पीचे समादेशक श्री श्रीकांत मोरे, लॉरी असोसिएशन, रिक्षा चालक मालक संघटनांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, प्रेसचे सदस्य यांच्या उपस्थितीत शहर वाहतूक नियंत्रण शाखा कोल्हापूर येथे उद्घाटन सोहळा पार पडला. प्रास्ताविक व मान्यवरांचे स्वागत पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, प्रभारी अधिकारी शहवाशाह यांनी केले. तसेच लॉरी असोसिएशनचे अध्यक्ष श्री जाधव यांनी आपले मनोगत मांडले. तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो शहर विभाग यांनी मार्गदर्शन केले. आभार पोलीस उपनिरीक्षक श्री संजय पाटील यांनी मानले. तसेच सूत्रसंचालन आर एस पीचे श्रीकांत मोरे तसेच रिपो अंमलदार सुदेश भोसले यांनी केले. उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर शहर वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी रॅलीद्वारे शहरात रस्ता सुरक्षाविषयी वाहतूक नियमांच्या अनुषंगाने प्रबोधन केले आहे. रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून विविध वाहतूक नियमानुसार जास्तीत जास्त विशेष कारवाईची मोहीम राबवण्यात येणार असून नियमांचा भंग करून वाहन चालवणारे वाहन चालकामुळे होणाऱ्या अपघाताचे प्रमाण अत्यल्प करण्याचा मानस आहे. तरी वाहतूक नियमांचे पालन करून नागरिकांनी सहकार्य करावे. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.